जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार हा कृषी महोत्सव सुरू असून देशभरातून शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन नवीन तंत्रज्ञानाबाबत माहिती घेत आहेत. Police chaufer न्यूजच्या माध्यमातून आपण आतापर्यंत केळी, आंबा, मधमाशी पालन, कांदा या पिकांसंदर्भात माहिती जाणून घेतली आहेच. मात्र आज आपण ठिबक फर्टिगेशन तंत्रज्ञानाने केलेल्या भात पिकाची माहिती फार्म मॅनेजर संजय सोंजे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मी संजय विश्वनाथ सोंजे, jainirrigation इथे फार्म मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. अ, गेल्या चौदा डिसेंबरपासून अ, आपण कृषी महोत्सव अ, जैन इरिगेशनने आयोजित केलेला आहे. यामध्ये विविध प्रकारचं तां तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आपण अ, देत आहे. यामध्ये आपण आता भात अ, या पिकामध्ये उभे आहोत. अ, इथे आपण बासमती राईस लावलेला आहे. अ, वीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर आपण याची लागवड केलेली आहे आणि पूर्ण टोटल ड्रीपवर आहे. खरीपमध्ये आपण एकरी पंधरा क्विंटल अ, बासमती राईस घेतला होता आणि आता त्याच पद्धतीने आपण रब्बीमध्ये पण अ, बासमती राईस लावलेला आहे. अ, या यामध्ये मेजर जो फायदा आहे ड्रीप इरिगेशनचा, त्याच्यामध्ये तीस ते चाळीस टक्के पाण्याची बचत होते आणि जो पारंपरिक पद्धतीने शेतकरी खाचर अ, पाडून पाणी भरून अ, रोपांची लागवड करतो भाताची, त्यामध्ये मिथेन गॅस हा जास्त उत्पादन होतो आणि त्याच्यामुळे पोल्युशन होतं आणि ह्या ड्रीपमध्ये त्याचा फायदा होतो आणि त्याच्यामुळे मिथेन गॅस हा कमी उत्पादित होतो आणि याचा उप अ, जो इम्पॅक्ट आहे तो ग्लोबल वॉर्मिंगमध्ये, म्हणजे आज जे टेम्परेचर वाढतं आहे, तो हा जो मिथेन गॅस हा ओझोन लेअरला टच होतो आणि त्याच्यापासून मग पोल्युशन होऊन टेम्परेचर वाढतं आहे. ते ग्लोबल वॉर्मिंगचा तो आपण जे इफेक्ट म्हणतो तो इ- इ- याच्यात होतो. अ, म्हणून ड्रीप इरिगेशनवर भात घेतला तर शेतकऱ्यांना पाहिजे तेव्हा पाहिजे तेव्हा पाणी आणि खत देऊन आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो. Thank you.